अशा प्रकारे अळबी असते मित्रांनो. तर आता ह्या साईडला आहे ना आम्हाला वारसचं झाड देखील दिसलेलं आहे ना. बघा हा वारसचं झाड, पाय वगैरे कुसले की या झाडाचा रस काढतात, म्हणजे ह्या झाडाचा जो पाला असतो ना त्या पाल्याचा रस लावला जातो. हे बघा इकडे पूर्ण जंगल आहे, काटवान सगळा. मग काही चिमोरे वगैरे भेटले की नाही बाबू?
भेटल्या.
कुठे आहेत? हे तीन आहेत ना,
ह्याच्यात दोन आहेत.
ह्याच्यामध्ये तीन आहेत आणि इकडे या दोन आहेत. मस्त साईज मोठी आहे. बस झाल्या कालवणाला. नाव काय हो तुझं?
माझं नाव श्रवण सोनू.
पाणी बघा मित्रांनो केवढं भरलं, स्पीड बघा पाण्याला. आणि ह्या साईडला पण तुम्ही पाहू शकता, बघा इकडे या कुड्याच्या शेंगा आहेत. तदनंतर इकडे टाकले काटल्याची भाजी, काटला काटला थोडेच भेटले. त्याच्यानंतर इकडे ही टाकल्याची भाजी, मस्त कोवळी कोवळी आहेत, पानं पण मोठी आहेत, खूप भेटली. हे बघा इकडे पण टाकल्याचीच भाजी आहे. त्यानंतर ही भारंगीची भाजी आणि इकडे ही अळंबी मशरूम. तर नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा aapla aadu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि ही व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला पावसाळ्यातील विविध प्रकारच्या भाज्या बघायला मिळणार आहेत. तर mandangad ला मी फर्स्ट टाईम गावनवाडी साईडला गेलो होतो, गावनवाडीच्या जंगलामध्ये. तिकडे खास अळंबी शोधण्यासाठी गेलो होतो आणि अळंबीच्या शोधात असताना तिकडे खूप साऱ्या मला भाज्या देखील मिळाल्या. तर ते साऱ्या ह्या व्हिडिओच्याद्वारे बघायला मिळणार आहेत. तर चला बघूया. तर फायनली काय आता आम्ही गावनवाडीच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही इकडे अळंब्या शोधायला जातो. आता पुढे आहे दिनाचा पुढे आहे आणि इकडून आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. तर चला, फर्स्ट टाइम आलो इकडे ह्या साईडला. नाही बघा इकडे अळंबीची सुरुवात झाली. दादा दाखव, हे बघा पहिलीच कळी भेटली दादाला आणि मी पण आता बघतो. आपण बघूया आता ह्या साईडला फिरूया. तर मित्रांनो हे बघा अळंबी कश कशी असते हे बघा.
ये बघ, दाखव.
तर ह्या साईडला दादा आला आणि दादाने आणि इकडे भारंगीची भाजी भेटली त्याला. हे बघा
घे आता तुझ्याकडे पिशवी टाकून घे.
भारगी भारंगीची भाजी.
हे बघा ह्या साईडला पण आहे ना ही या भारंगीची भाजी आहे ना, ही अशी असते ह्या प्रकारची, ही भारंगीची भाजी, ती पण आता आम्ही नेणार आहोत. म्हणजे आज अलब्या पण भेटणार आहेत आपल्याला, भारंगीची भाजी पण, त्यानंतर आपण शेंगा पण काढणार आहोत ना, कुड्याच्या शेंगा पण आम्ही काढणार आहोत. अजून काही जर टाकला वगैरे भेटला तर तो पण आम्ही नेणार आहोत. म्हणजे आज फुल गावरान भाजी, आपली पावसाळ्याची भाजी आज सगळी काय आपल्याला ब-, भेट बघायला भेटणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर खूप इंटरेस्टिंग असणार आहे व्हिडिओ. तर चला बघूया आता अलब्या शोधायला जाऊया. भारंगीची भाजी काय आम्ही सगळीच नाही काढत, जी कवळी कवळी आहे ना तेच काढतोय, म्हणजे जे कवळी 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 पानं आहेत तेच काढतोय. बाकी भाजी भरपूर आहे, एक गोण भरेल एवढी <laughs> भाजी आहे, पण कवळी कवळीच आम्ही काढणार आहोत. तर आता ह्या साईडला आहे ना आम्हाला वारसचं झाड देखील दिसलेलं आहे ना, बघा हा वारसचं झाड, पाय वगैरे कुसले की या झाडाचा रस काढतात, म्हणजे ह्या झाडाचा जो पाला असतो ना त्या पाल्याचा रस लावला जातो, वारसचा झाड तो. चला आता पुढे जाऊया, दादा वगैरे पण पुढे गेलेत, मी पण आता वरती जातो ह्या साईड. कोकणचा निसर्ग मन प्रसन्न करणारा असा सकाळचा कोकणचा निसर्ग. सकाळी साडे पावणे सातला आलोय आम्ही, निसर्गाच्या सानिध्यात आम्ही आलेलो आहोत. खूप सुंदर असं सानिध्य आहे. आणि इकडे ढग वगैरे हे बघा मस्त तिकडे दृश्य झालं आहे. तर आता आम्ही दुसऱ्या जागेमध्ये आलो होतो खालच्या साईडला, तर तिथे आम्हाला काय नाही भेटले अल्बी, काय नाही भेटले बोललो. आणि हे बघ इकडं हे बघा दिसली पण.
व्हिडिओ दाखव.
म्हणजे हा आपल्या नशिबात आहे काहीतरी. हे बघ इथे <laughs> काय नाही दिसत बोललो आणि <laughs> अळबी भेटलेली आहे, म्हणजे आपल्या नशिबात अळबी आहे, आपल्याला भेटेल कुठेतरी, भेटली नाही की भरपूर भेटेल. बघूया आता, अपेक्षेवर दुनिया कायम आहे. तर हे बघा ह्या साईडला आहे ना, हे बघा इकडे आहे ना ही अळबी भेटलेली आहे आपल्याला, पण ही पाणारलेली आहे, त्याच्यामुळे ते आपण घेणार नाही आहोत. आणि आता बघूया पुढे कुठे दिसते का वगैरे. तर गायज आता आता आम्ही आतमध्ये आलेलो आहोत, जातोय आता आतमध्ये. दुसऱ्या साईडला आलो. हे बघा, हे बघा इकडे पूर्ण जंगल आहे, काटवान सगळा आहे खाली. आणि हे बघा ह्या साईडला ना सकाळचा पूर्ण धुका पडलाय, धुका पडलेला आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता निसर्ग बघा, एकदम अप्रतिम रूप आपल्याला बघायला भेटतंय. चलो आता वरती जाऊया आपण वरच्या साईडला. तर गायज आता आम्ही ह्या ठिकाणापासून निघतोय आणि ह्या साईडला बघू शकतो बघा इकडे भारंगीची भाजी भेटले, ही पिशवी पूर्ण भारंगीची भाजीच आहे. आणि इकडे ही अळंबी भेटले, आणखी दुसरं काय भेटलं ना. आता आम्ही पुढे जातोय, तिकडे बघूया काय काय भेटतंय. दादूस का मग काय बोलशील?
काय नाही मी बोलत.
काय नाही पाहिजे तशी भेटले ना मनासारखी थोडीफार.
थोडीफार भेटले.
बे बाकी भेटल्यावर सांगू. आता पुढे जातोय आम्ही, बघूया. आणि इकडे तुम्ही वातावरण बघू शकता, एकदम मस्त धुका धुका पडला.
गाय आता आम्ही पुढे जात होतो आणि इकडे ही दिसलेत ते चिमोऱ्या पकडायला गेलेले. मग काही चिमोऱ्या वगैरे भेटले की नाही बाबू?
भेटल्या.
कुठे आहेत? त्यात मध्ये थो थोड्याफार आहेत, आता दिसत नाही पाहिजे तशा. हे तीन आहेत ना
ह्याच्यात कोण आहे?
ह्याच्यामध्ये, तीन आहेत आणि इकडे या दोन आहेत. मस्त साईज मोठी आहे. बस झाल्या कालवणाला. नाव काय हो तुझा?
माझं नाव श्रवण सोनघरे.
कुठला तू?
मी इथलाच बोरितला.
भुरीतला. आणि बाबू तू?
सार्थक सावंत.
आणि तू?
श्रेयस सोनगिरे.
हां, तर आता जाऊया. म्हणजे गावाला असलं ना की हीच मजा असते. चिमोऱ्या वगैरे काय का लावलेलं आहेत ना? हां, लावलेलं कॅन लावलेलं आहे. कोईन कोईन ह्याला कोईन बोलतात मित्रांनो.
त्यांना सांग याला कोईन बोलतो.
<laughs> कोईनच बोलता ना तुम्ही पण?
तुझ्याकडे पण कोईनच ना?
हम्म.
हे बघ, इकडून अशी आहे ना जागा केलेली जेणेकरून.
पाणी खदर होत तेव्हा हे
पाणी भरायचं आहे. पाणी हौर आलाय या अशा पाण्यात तरी पण भेटले ना,
एक गेला वाहून त्याच्यातच.
चांगलं मिळालं तरी.
गरजा गेला भाऊ.
हा शाळेला सुट्टी
बाय बाय.
रविवार.
हो आज रविवार.
हा रविवार.
मग रविवार त्यांनी बनवलं ना बघ.
चला बरोबर आहे.
बरोबर, आज पार्टी होय.
<laughs>
रविवार झाला त्यांचा.
तर आता चला जाऊया पुढे.
ए बाबूला
तर गाय हे बघा इकडे आहेत ना आम्हाला गुरं गाय दिस. इकडे वासरू पण आहे. मस्त सगळे पांढरे पांढरे आहेत. ते वासरू पण पांढरे पांढरे आहेत हे बघा
आपण इकडूनच घेऊया ना, आपल्याला इथंच भेटलं ना, तू कुठे भेटलेला?
इथंच.
त्याच्या
उद्याच्या डोळ्यांना का कालचीच आस, संपते वाट पण सुरूच प्रवास. उद्याच्या डोळ्यांना का.
आणि गाय हे बघा इकडे आहेत ना गुरं आले चरवायला, गुरांना आणले चरवायला. हे बघा इकडे पाडी आहे इकडं. हे बघा इकडे म्हैस पण आहेत. ही म्हैस बघा कशी बघते. ये जवळ नाही आहेत मित्रांनो. आता गावाला फारशी अशी गुरं आता सदाशिदी बघायला नाही मिळत, कारण आता मोस्टली सगळ्यांनी गुरं वगैरे विकून टाकले आहेत गावच्या साईडला. परंतु इकडे गुरांना बरा वाटला, भारी वाटलं सकाळची गुरं.
पुण्याचे असते होतं गेट वगैरे लावलाय तर तो घर मोडला ना.
हम्म. गेला तो कोसळायला
तर आम्ही गावी आजी आजोबा असायचे ना गावी, तेव्हा आमची पण गुरं होती आणि आम्ही अशी चरवायला वगैरे न्यायचो ह्या टायमाला.
आम्हाला आमचे आधीचे दिवस आठवतात.
आधीचे दिवस आठवतात, म्हणजे अशी गुरं वगैरे बघितली ना की आधीचे दिवस आठवतात. खूप एन्जॉय करायचो आम्ही गुरांना वगैरे चरवायला न्यायचो.
रविवार म्हणजे गुरांचा टाइम.
आमची तीन गुरं होती पहिल्यांदा, बावट्या, राजा, गुलचंद.
आणि आधी पण आमचे रेडे वगैरे होते.
आधी पण आमची भरपूर रेडे म्हशी वगैरे होत्या. तर आता आम्ही मगाशी इकडून निवळी नदीच्या इकडून गेलो ना तेव्हा पाणी खूप होता, पण जाताना पाऊस खूप होता, त्याच्यामुळे मी इकडे काही व्हिडिओ नाही केली. पाणी बघा मित्रांनो केवढं भरलं, स्पीड बघा पाण्याला. आणि ह्या साईडला पण तुम्ही पाहू शकताय बघा, पूर्ण पाण्याखाली गेलंय. हे बघा पूर्ण पाणी, खूप पाणी भरलं. आता आम्ही आहे ना खाणीच्या इकडे आलोय आणि इकडे आता आम्ही टाकल्याची भाजी काढणार आहोत. टाकल्याची भाजी आहे ना पोटासाठी वगैरे एकदम चांगली असते. हे टाकल्याची भाजी, टाकला, हे सगळे टाकल्याची भाजी आहे. आणि हे जे सगळं आहे ना आम्ही वरच्या साईडची कोवळी कोवळीच घेणार आहोत. हे बघ, ही वरची वरची जी आहेत ना पानं, तीच आम्ही कोवळी कोवळी पानं घेणार आहोत. आणि आता पाऊस पण खूप आलाय, त्याच्यामुळे मी आता मोबाईल ठेवतोय, नंतर मी दाखवतो तुम्हाला काय किती भेटले.
ही ही चांगली आहे ना मुलगा.
तर गायज पाऊस खूप आहे, पूर्ण भिजलो. आणि हे बाटल्याची वेल दिसले आम्हाला. हे बघा, हा पिवळ्या कलरची फुलं आहेत ना, ही काटल्याची वेल आहे. आता बघूया इकडे काय काटला वगैरे दिसते काय. हे बघा छोटे छोटे काटला पण आहेत. हे बघा काटला, तर बघूया किती भेटत आहेत. काटला पण आम्ही घेणार आहोत. आता आपण काटला जमूया, काटल्याची वेली आहे तिकडे, मग आता आम्ही काटला जमवणार आहोत. चला तर गायज इकडे आहेत ना आता आम्हाला कुड्याच्या शेंगा पण दिसलेल्या आहेत. हे बघा इकडे शेंगा पण काढल्यात, ते दाखव. हे बघा ह्या अशा प्रकारच्या कुड्याच्या शेंगा असतात आणि हे अशा प्रकारे झाड असतं कुड्याच्या शेंगांचं. ह्या जून आहेत, तर आम्ही जून नाही घेत, ज्या कवळ्या आहेत त्याच घेणार आहोत. हे बघा कुड्याच्या शेंगा. म्हणजे आज आपला पूर्ण गावठी भाजींचा आहे ना, रानटी भाजींचा, पावसाळ्यातल्या भाजींचा पूर्ण, म्हणजे आपल्याकडं ते काय बोलतात सगळ्या प्रकारच्या भाज्या भेटल्यात आपल्याला. अळंबी भेटली, टाकला भेटला, काटला भेटला, भारंगीची भाजी भेटली, आता कुड्याच्या शेंगा इकडे टाकल्या जातात. तर म्हणजे आज आपलं धमाल असणार आहे आज. हे बघा तर आता दादाला आपण विचारणार आहोत कुठल्या शेंगा जून आणि कुठल्या कवळ्या, हे आता आपल्याला दादा सांगणार आहे. दिनेदा, आपल्या कुड्यांच्या शेंगांविषयी थोडी माहिती द्या.
ह्या कुड्याच्या शेंगा जून, हे असे दोरे सुटतात आणि ह्या कवळ्या असे लगेच मोडतात.
हां, ज जून कशा? ओके, म्हणजे ज्या लवकर मोडतात त्या क- कवळ्या असतात आणि ज्या लवकर मोडत नाही त्यांना धागे वगैरे येतात त्या जून झालेल्या असतात.
कवळ्या जून.
वरती गेल्यावरती पहिली एक शेंग मोडून बघायची.
हां, एक शेंग मोडून बघायची मित्रांनो, म्हणजे तुम्हाला समजेल की कुड्याची शेंग जून आहे की कवळी आहे. आता मी इकडे बघतो, इकडे पण आहेत कोवळी शेंग. आता मी पण शेंगा काढायला घेतो आणि नंतर मग दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये किती शेंगा भेटल्या वगैरे. तर चला आता शेंगा काढायला सुरुवात करूया. खूप मजा आली मित्रांनो आज. आणि ह्या साईडला तर मी mandangad ला असून कधी आलो नव्हतो जास्त अळबीसाठी वगैरे, तर फर्स्ट टाईम मी गेलेलो अळबीला इकडे mandangad ला आल्यापासून. देण्यात होतो सोबत, तर त्याने आम्हाला सगळीकडे फिरवला, कुठे कुठे अळबी वगैरे भेटते वगैरे काय दाखवलं. भारंगीची भाजी पण खूप भेटली, कुड्याच्या शेंगा भेटल्या, टाकल्याची भाजी भेटली, काटला भेटला. तर म्हणजे आल्याप्रमाणे भरपूर असं काय भेटलं, एवढी अपेक्षा नव्हती गेली, अळबीसाठी गेलेलो पण सगळं भेटलं. म्हणजे रानात गेलो ना आपण, आपल्याला पाहिजे ते भेटलं. निसर्ग आपल्याला पोचतो, फक्त मेहनत करायची तयारी ठेवा तुम्ही. आणि हे बघा,
भाजीची तुम्हाला सेपरेट रेसिपी बघायला भेटेल.
हा, आणि ह्या प्रत्येक भाजीची आहे ना तुम्हाला येणाऱ्या पुढील ब्लॉगमध्ये प्रत्येक भाजीची सेपरेट रेसिपी बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे आता ही पूर्ण आपली सिरीज पावसाळी भाज्यांवरच होणार आहे. म्हणजे येणारे एक पाच सहा व्हिडिओ तरी आपल्या पावसाळी भाज्यांवरच असतील, तर खूप धमाल असणार आहे. आणि शेट आलेत आमचे, ज्यांनी इकडचा आमचा सगळा म्हणजे ज्यांचा रान रान पायाखालून पा-, काढतात <laughs> शेट. काय मग दादा, कसं वाटलं आज?
मजा आली.
मजा आली ना?
फक्त तिची कमी वाटली.
<laughs> चपटी पाहिजे होती ना जरा, अजून मजा आली असती.
गवत हा टाकू नका.
काय मग काय बोलशील?
काय नाही, मजा आली, एन्जॉय केलं खूप.
हा, खूप एन्जॉय केला, पावसात भिजलो, आता सर्दी पण होणार आहे बहुतेक. <laughs> काय दादा, सर्दी पण होणार आहे कारण सकाळपासून आम्ही पावसातच भिजतो. चला आता निघूया आणि घरी गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो सगळं, किती काय भाजी वगैरे काय किती किती भेटले, अळबी किती भेटली, टाकला किती भेटला, काटला किती भेटला, भारंगीची भाजी किती आम्ही काढली.
आजूबाजूचे टाइम भेटला तर तुम्ही.
संपते वाट पण सुरूच प्रवास, उद्याच्या डोळ्यांना का कालचीच आस. संपते.
तर चला गायज, पिल्लांची नागिन निघाली, नागो पडूला या लागला ढंगा टकर. तर फायनली गायज आता आम्ही घरी आलेलो आहोत. अं, चा आलो, अंघोळ वगैरे केली, चहा नाश्ता झाला आणि तुम्हाला आता भाजी दाखवतो. हे बघा, इकडे या कुड्याच्या शेंगा आहेत. अं, तदनंतर इकडे टाकले काटल्याची भाजी, काटला काटला थोडेच भेटले. एक आठवडाभराच्या नंतर एक आठवडाभराच्या नंतर चांगले होतील, तेव्हा आम्ही गेलो तर जाऊ आणि तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन किती भेटतात वगैरे. गेल्यावर तिकडेचा आपण ब्लॉग बनवणारच आहोत. अं, त्याच्यानंतर इकडे ही टाकल्याची भाजी मस्त कोवळी कोवळी आहेत, पानं पण मोठी आहेत, खूप भेटली. हे बघा इकडे पण टाकल्याचीच भाजी आहे. त्यानंतर ही भारंगीची भाजी आणि इकडे ही अळंबी मशरूम. तर एवढीच भाजी भेटली, एवढी म्हणजे अळंबीच कमी भेटली. खास गेलो होतो आम्ही अळंबीसाठी, परंतु अळंबी काय भेटली ना पाहिजे तशी, लोकांनी नेली होती. अं, तर मित्रांनो एवढी भाजी आणायचा उद्देश एकच, या भाज्या आहेत ना पोटासाठी खूप चांगल्या असतात, शरीराचे अनेक आजार बऱ्या करण्यासाठी या भाज्या खूप उपयोगी असतात आणि ह्या विशेषतः फक्त पावसाळ्यातच होतात, त्याच्यामुळे ह्या आवर्जून खायच्या असतात. आणि तुम्ही देखील खात जा, जर खात नसाल तर खात जा, खूप पौष्टिक असतात, रक्तशुद्धीकरणासाठी वगैरे, पोटासाठी जे काही विकार असतात त्या सगळ्यासाठी ह्या चांगल्या असतात. आणि ह्या व्हिडिओ बनवताना आहे ना मी म्हणजे यांची जी रेसिपी मी बनवेन ती रेसिपी बनवताना मी तुम्हाला या सगळ्या भा इकडे दक्षू पण आला आहे, दिनादाचा मुलगा आहे का दक्षू? हाय असं कर, हाय हॅलो गायज बोल, hello guys, how are you?
Hello guys. Hello.
I am fine and you?
I am you.
Oh fine, phone phone. तर गायज हे यांचे जेव्हा मी रेसिपीचे व्हिडिओ टाकेन ना यापुढे, तर त्या प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्हाला त्या भाजीचं विशेष महत्त्व, आयुर्वेदिक महत्त्व काय आहे, आपल्या शरीरासाठी ते कशा प्रकारे उपयोगी ठरतात, हे सगळं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय आणि पुन्हा भेटूया अशाच कुठल्या तरी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.